रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. फुरसुंगी येथील सोनाई इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि सायन्स ज्युनियर कॉलेज भेकराईनगरच्या मुलांनी 14 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये यश संपादित केलंय. 12 ऑगस्ट रोजी पुणे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. क्रीडा विभाग प्रमुख माणिक देवकर आणि आझम कॅम्पसचे फिजिकल डायरेक्टर डॉक्टर गुजर शेख, क्रीडा अधिकारी कपिल राऊत, सहाय्यक प्रशिक्षक विनायक तुंबा यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. प्रशिक्षक संदेश सर आणि शौर्य चांदणे यांनी संघाच्या तयारीसाठी मेहनत घेतली. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थापक एल नरसिंगराव यांनी खेळाडूंचं कौतुक केलं. यावेळी ढोल ताशांच्या गजरात खेळाडूंचं स्वागत करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.